मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार, जय भीम, जय संविधान. मी Santosh Shinde आज या सामाजिक विचारपीठावर आपला एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. भारताचं संविधान, ज्याची उद्देशिका प्रियांबल आपल्या समोर आहे आणि प्रियांबल मधील काही शब्द आर एस एसला वगळायचे. आर एस एसने सरकारला सांगून आता जे नवीन एन सी आर टीचं पुस्तक आलं, आपल्या राज्य सरकारच्या अभ्यासक्रम मंडळानं जे बालभारती असेल, कुमार भारती असेल, यांच्या आता जी पुस्तकं येतील त्याच्यामध्ये या उद्देशिकेमध्ये जे आता आपण वाचणार आहोत त्याच्यातली बरीच शब्द, अर्थात दोन तीन शब्द वगळण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. कारण या उद्देशिकेमधील काही शब्द सरकारला टोचतात, बोचतात, त्यांना धर्मांध राजकारण करायचंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस संविधान सभेमध्ये सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपल्या भारताचं संविधान तिथल्या संविधान सभेसमोर ठेवलं, मान्यता मिळाली आणि आपल्या संविधानाची जी मूळ फ्रेम आहे, ढाचा आहे, ठीक आहे, सुरुवातीला काही शब्द नसतील, नंतर काही शब्द त्याच्यात समाविष्ट केले असतील, पण याच्यामुळे देशाचं सार्वभौम, धर्मनिरपेक्षता आणि समाजवादी तुमच्या सगळ्यांचं माझं मन एकत्र ठेवण्याचं काम करतं. सरकारला संविधान बदलायचंय, आधुनिक मनुस्मृती आणायची, पण आमची लोक झोपलीत, त्यांना जाग करण्यासाठी बांधवांनो मी हा विषय घेऊन आपल्या समोर येतोय. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, कारण युट्यूबला असेल, फेसबुकला असेल, तुम्ही आपण संपर्कात राहिलो तर आपण वेळोवेळी आवाज उठवू शकतो. जात धर्म याला बाजूला सरकवून तुम्ही आम्ही भारतीय आहोत याचा सर्वप्रथम तुम्हाला मला अभिमान असला पाहिजे. आणि माझा विश्वास आहे या भारताचं संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला दिलं ते संविधान तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणले. जर देशात मनुस्मृती असती तर मराठा बहुजन समाजाची काय अवस्था असती?
काय अवस्था करून ठेवली असती. इथल्या चातुर्वर्ण व्यवस्थेने प्रत्येकाला अत्यंत हीन दर्जाची वागणूक दिली असती. आजही धर्मव्यवस्था त्यांच्याच ताब्यात आहे. तुम्हाला शूद्र ठरवतात, तुम्ही कोणीही असू द्या, परंतु हे भारतीय संविधान सगळ्यांना इक्विलिटी, तुमचा माझा सगळ्यांचा अधिकार अबाधित ठेवण्याचं काम करतं. पण आर एस एस म्हणतं तुम्ही आम्ही आपण सगळे एकत्र नाही राहायचे, आपण भारतीय म्हणून नाही जगायचं, धर्मावर जगायचं. आपण इथं काही शब्द आहेत, श्रद्धा, तर त्यांना तिथं धार्मिकता आणायची आहे, त्यांना तिथं धर्माचा प्रचार. मग हे संविधान प्रत्येक धर्माने त्याच नजरेतून पाहिलं समजा, तर मग त्याचा विचार काय करणार, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणून मित्रांनो, सत्ताधारी भाजप असो, प्रधानमंत्री असो, त्यांचे सगळ्या राज्यातले कार्यकर्ते पदाधिकारी असो, खास करून आर एस एसची जी मंडळी आहे, माझेही काही मित्र आहेत, मी त्यांच्यासोबत चर्चा करत असतो. त्यांचं असं म्हणणं आहे की समाजवादी असेल किंवा धर्मनिरपेक्ष शब्द असतील, हे नंतर घुसडलेत, मग ते काढून टाका. मग त्यावेळेस दुरुस्ती केली तर मग आता का दुरुस्ती करायची नाही? अरे त्यावेळेस, आणि त्यांचं असंही म्हणणं आहे बाबासाहेबांनी तो शब्द घेतला नाही, नंतर साधारणतः सत्तर एकाहत्तर बहात्तरच्या नंतर तो त्याच्यामध्ये ऍड केला. मी काय म्हणतोय, पण त्यांनी बिघडलं कुठं? आपला महाराष्ट्र, आपला देश सेक्युलर आहे तर राहू दे ना. पुरोगामी महाराष्ट्र म्हणतोच आहे ना. पुरोगामी या शब्दाचा अर्थ काय? त्यांना लगेच मिरच्या झोंबतात आणि इथले शब्द हे त्यांना बदलायचे. काल सुद्धा, अर्थात पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे परवाची तारीख, पण देशभरात त्यांनी इंदिरा गांधींनी इमर्जन्सी लागू केली होती म्हणून तो दिवस त्यांनी संविधान हत्या दिवस. आता या संविधानाची हे जरी कागद निर्जीव असला, फ्रेम निर्जीव असली, तरी संविधानाचे ते शब्द, ती केलेली रचना ही हत्या यांची काय भाषा वापरतात तरी सुद्धा आम्हाला त्याचा राग येत नाही. आता तर हे सगळं बदलायला निघाले. संसदेच्या सभागृहामध्ये बाहेर हे सगळीकडे चर्चा करतात आणि आर एस एस आज बी त्या आर एस एसचे होसनाळे हो काय त्यांचं जे काय आडनाव आहे त्यांनी आज सांगितलं की हा धर्मनिरपेक्ष शब्द वगळा, मग तिथं कुठला घ्यायचा? पंथनिरपेक्ष, हे त्यांचं म्हणणं आहे. कशासाठी, काय कारण आहे? इथं श्रद्धा आहे, तिथं त्यांना श्रद्धेला त्यांनी धर्म शब्द सुचवला. म्हणजे जसं आपण वाचूच हे सगळं, त्यांनी काय बदल करणार आहेत आणि काय चाललंय याच्या विरोधात तुम्ही आम्ही भारतीय नागरिक म्हणून पेटणार आहोत का नाही? मी संविधान समर्थक आहे, हजारो करोडो लोक संविधान समर्थक आहे, पण ते बोलायला तयार नाहीत, रस्त्यावर यायला तयार नाहीत. चारशे पार जर केले असते तर यांनी हे अख्खं प्रिअम्बल बदलण्यासाठी प्रयत्न केले असते, संविधान बदलण्यासाठी प्रयत्न केले असते. याच्यावर आम्ही चर्चा करतोय माझ्या काही वकील मित्रासोबत. त्यांचं असं म्हणणं आहे, आणि खास करून ते संघाच्या विचारधारेचे असतात, ते म्हणे आम्ही काय बदलायची गरज आहे, याच्या अगोदर अमेंडमेंट झालेत ना, ती गरज म्हणून केलंय. समाविष्ट करून एखादी गोष्ट रिफ्रेश करणं म्हणजे ते संविधान बदलणार आहेत, पण तुम्ही जे करणार आहे तुम्हाला हे अख्खं प्रिअम्बलच नको आहे. तुमची भूमिका ही या प्रिअम्बलातल्या शब्दांनी तुम्हाला राग येतो, तुमच्या भूमिका बदलतात. आणि बांधवांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून सर्वांना विनंती आहे, मी तुमचा थोडा वेळ घेणार आहे, पण तो वेळ आपल्याला संविधानासाठी एकत्र यावं लागेल, अन्यथा या सत्ताधाऱ्यांनी जर संविधान बदललं तर तुम्ही आम्हीच काय, कुणाला तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही. या साध्या शब्दात मला तुमच्या हृदयापर्यंत हे शब्द पोचवायचे. भाजपची काय नीती आपला तुम्हाला माहिती आहे, देशाचं प्रतीक हे अर्थात सिम्बॉल म्हणून अशोक स्तंभ आहे, त्याच्यावरचे सुद्धा जे सिंहाची मुद्रा आहे, काय केलं त्याचं बदललं ह्या सरकारने. काल परवा संविधानाची हत्या दिवस म्हणून त्यांनी साजरा केला, त्या जाहिरातीमध्ये त्यांनी काय लोगो टाकला होता, कधी एकदा पाहिलाय का, ऑब्झर्व केलाय का? बांधवांनो, जागे राहा, अन्यथा हे सगळं बदललं तरी तुम्हाला काही वाटणार नाही. म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही कुठल्या जाती धर्माचे बाजूला ठेवा, प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण जे बोलतोय ते पोट तिडकीनं बोलतोय, याच्यात माझा स्वार्थ शून्य आहे.
या प्रियांबलमध्ये सुद्धा जसं ते मी सांगितलं सिम्बॉल बदलला, असे खोटी भाषणं करणारे कसे चिरकतात तसे चित्र त्यांनी त्याच्यात समाविष्ट केले. काय सांगतं प्रियांबल, वाचू आपण आणि वाचल्यानंतर त्याच्यावर चर्चा करू, कारण शब्दाचा अर्थ हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, या देशासाठी समर्पित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते झाले, माझा शब्द लिहून ठेवा, आज जे सुखाचे समाधानाचे लोकशाहीत भले गरीब असू द्या, परंतु सोन्याचे दिवस जे पाहतायत संपूर्ण श्रेय या भारतीय संविधानाला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आहे. म्हणून thank you Ambedkar, तुम्ही आमच्यासाठी खूप काय केलंय. जगभराचा प्रवास करून त्या तिथल्या राज्यघटनेचा अभ्यास करून ही भारताची राज्यघटना तयार केली. घटना समिती समोर त्या समितीतल्या सदस्यांनी कुणाचंही कॉपी केलं नाही, सगळं नवीन घेतलं, काही ठेवलं, पण ते आजही इंग्रजांच्या बरेच जण म्हणतात की जुने कायदे आहेत, पण ते का ठेवायचे, का ठेवले गेले, तर ती आपली गरज होती. आजही ते स्ट्रक्चर तशाच पद्धतीने. काय म्हणते भारताची संविधानातील हे प्रियांबल उद्देशिका की आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, इथपर्यंत प्रॉब्लेम नाही त्यांना. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम. आता शब्द खटकतील पुढचे, समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. हा जी ओळ आहे ना, समाजवादी, त्यांना टोचतंय. आणि हा जो धर्मनिरपेक्ष शब्द आहे तिथं तो शब्दच वगळून टाका, कारण का आमच्या देशाची धर्मनिरपेक्षता ही त्यांना मान्य नाही. त्यांना काय करायचंय, हा शब्द का टोचतो, त्यांना हिंदू राष्ट्र करायचंय. म्हणजे या देशात इतर धर्माची जी लोक राहतात ती नाही राहिले पाहिजे, नाही तर त्यांनी या देशात तरी राहायचं नाही किंवा त्यांनी हिंदू राष्ट्र तरी स्वीकारायचं. म्हणून हा धर्मनिरपेक्ष शब्द टोचतोय. आणि आर एस एस वाले सरकारची सुद्धा ती चालू आहे, आपल्याला विरोध करावा लागेल. धर्मनिरपेक्ष शब्द त्यांना तिथला वगळायचा आहे आणि वगळलाय सुद्धा. आता जे कुमार भारतीचे पुस्तक आले वगळलाय. सोमवारी माझ्यासारखा संविधान समर्थक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता आम्ही जाणार त्या जे कोणी शिक्षण विभागाचे दीड शहाणे अभ्यासक्रम तयार करतात, बालभारतीचे पुस्तकं छापतात, त्या सगळ्यांपर्यंत पोचूच, परंतु धर्मनिरपेक्ष शब्द त्यांनी वगळला. पुढं काय, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास. आता परत खटकणारा शब्द आला, श्रद्धा व उपासना. हा जो शब्द आहे तिथं ह्या आर एस एस वाल्यांना, भाजपवाल्यांना, सत्ताधाऱ्यांना कुठला शब्द घ्यायचा आहे? श्रद्धा व उपासना आहे, तिथं धर्म व उपासना. राज्यघटना काय सांगते? तुमचा माझा कुणाचाही, हजारो तुम्ही पाहताय, उद्या अजून वाढाल, लाखोपर्यंत जाल, माहित नाही मला किती लोकांना आवडेल माझी भाषा किंवा ही भूमिका, ते पुढं पाठवतील का नाही माहित नाही, पण माझा धर्म, मी हिंदू आहे तर माझा धर्म, मला जे काही सणवार करायचे, मला जे काही उत्सव करायचे ते कुठे केले पाहिजे? माझ्या घराच्या आतमध्ये. मी जर माझ्या घराच्या बाहेर पडलो, एक नागरिक म्हणून पडलं पाहिजे, इतरांचा सुद्धा मान सन्मान करायचा. याचा अर्थ माझा धर्म मी मांडत असताना दुसऱ्याही धर्माचा द्वेष करावा, हे खरं तर विचारधाराही आपली नाही. आणि त्या वरच्या शब्दात जे धर्मनिरपेक्षता, त्या शब्दामध्ये जो अर्थ आहे प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं काढेल, काढू द्या, आम्हाला काय त्याच्याशी देणं घेणं नाही. पण माझं म्हणणं काय, राज्यघटनेने सांगितलं काय करायचंय ना तुम्हाला तुमच्या उंबरेच्या आतमध्ये भारतीय म्हणून आपण सगळ्यांसोबत एकत्र असलं पाहिजे. हे काय सांगतात? बर, चर्चा मी कुणाबद्दल करतोय, कुणाबद्दल बरोबर म्हणजे कुणासाठी करतोय? साडे शहाण्णव टक्के या देशाची जी लोक आहेत, अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, मराठा बहुजन समाजातले आणि इतर धर्मातले, ह्या साडे शहाण्णव टक्के लोकांबद्दल मी या प्रियांबद्दल चर्चा करतोय. आणि साडेतीन टक्केच लोक आहेत. त्या साडेतीन टक्क्यावाल्यांना वाटतं हे शब्द चुकीचे आहेत, यांना मनूच पाहिजे, मनुस्मृतीच पाहिजे. ह्यांची सगळी पिलावळ मनुस्मृती समर्थकच आहेत, आम्ही नाही ना साहेब.
मनूचं नाव जरी घेतलं तरी तळपायाच्या मस्तकाला जाते. ते इथं काय शब्द वापरतात? श्रद्धा व उपासना जो शब्द आहे तिथं त्यांना धर्म आणि उपासना पाहिजे. त्याच्या पुढे जाऊयात. श्रद्धा व उपासना, तिथं त्यांना धर्म घालायचा आहे. यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आजच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे जे म्हणलंय तिथं सुद्धा त्यांना बदल करायचा आहे, केलेला आहे त्या पुस्तकामध्ये. त्यांचं असं म्हणणं आहे की तात्पुरतं त्या स्वरूपात जे केलेलं ना तिथं तेवढंच लिहायचं. त्यांनी आजपर्यंत म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासला देशाला समर्पित ठेवली, आज दोन हजार पंचवीस मध्ये ही त्या काळी ती तात्पुरती ठेवण्यात आली किंवा ती मांडली किंवा त्याची रचना केली. आता मात्र आम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकतो. इथं सुद्धा आर एस एस ला बदल करायचा आहे आणि मग ते सरकारकडून करून घेणार. सरकार त्यांचं आहे, तुमचं काही नाहीये. तुम्ही फक्त छप्पन इंचाची छाती आणि गोडगोड भाषणं ऐकून तुम्ही देशाची, मतदारसंघाची, तुमच्या सुद्धा स्वातंत्र्याची, कुटुंबाची चावी त्यांच्या हातात दिली, घराची. ते तुम्हाला शब्दात लॉक करू शकतात, लक्षात ठेवा. इथं सुद्धा त्यांना बदल करायचा आहे. याद्वारे संविधान अंगीकृत, तिथं त्यांना अंगीकृत शब्द नकोय, आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत असं हे प्रिअम्बल सांगतं. आता मला सांगा, त्यांना टोचायची काय गरज आहे हो? काय त्यांना हे झोमतंय का? त्यांना याचं एवढं दुःख वाटतंय? त्याचं कारण असं आहे, तुम्ही जर लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या लोकांची, म्हणजे प्रधानमंत्री जरी नाही बोलले, त्यांचे खालचे लोक आहेत, प्रवक्ते आहेत, उमेदवार बोलले, खासदार बोलले, मंत्री बोलले, आम्हाला संविधान बदलायचंय. पूर्वी भाजप सरकार म्हणत होते, मोदी सरकार म्हणत होते, चारशे पारच्या गप्पा केल्या, खाली आले दोनशे चाळीस वर. आता एनडीए सरकार म्हणतात, बरोबर आहे ना, राष्ट्रीय लोकशाही आघाडी.
हे का म्हणावं लागलं? मतदारांनी झटका दिल्याबद्दल. आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात आणि जे भाजप सोबत आहेत, रामदास आठवले सहित सगळे, ही लोक मूग गिळून गप्प बसतात. उलट ते म्हणतात भारतीय संविधानाचा सन्मान, या संविधानाचा सन्मान मोदीजींनी केला म्हणे. ते भारतीय आहेत, करावंच लागेल त्यांना. मला सांगा, या देशामध्ये कुणी संविधानाचा अवमान केला? साधी गोष्ट आहे का? आणि मग हे जर तुमच्या माझ्या लक्षात येत नसेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. भारतीय म्हणून तुम्हाला याचा संताप आला पाहिजे की माझं हे प्रियंबल, आज प्रियंबल बदलतील, उद्या संविधान बदलतील, आज हे वगळतील, उद्या संविधान वगळतील. आणि संसदेत सगळ्यांना जुगारून त्यांनी निर्णय घेतला आणि म्हणले नाही आम्हाला दहा वर्ष सत्ता आली काय हरकत नाही, आम्ही पुढच्या शंभर पिढ्या आमच्या बसून खातील, एवढं सगळं सेटल करून टाकलंय. बरं, आर एस एस वाले काय फक्त भाजपमध्येच आहेत का? इतर पक्षांमध्ये सुद्धा त्यांची लोक आहेत. बर, हे फक्त पक्षांबद्दल बोलतोय का? संसदेपासून ग्रामपंचायतीपर्यंत आणि मंत्रालयापासून प्रत्येक पक्षाच्या कार्यालयापर्यंत, घराघरापर्यंत यांची लोक पेरलीत, यांची धर्म सत्तेत आहेत, प्रचार प्रसार माध्यम सत्तेत आहेत. बोलतं का कोणी मीडियावर मोदी साहेबांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात हे बदललंय म्हणून? नाही. हेच काय, अजून बऱ्याच गोष्टी. मी म्हणणार नाही सरकार बदल बदलायचा घाट घालतंय, मी असं म्हणेल सरकारने निर्णय घेतलाय, आदेश दिलाय, प्रशासन हे करणार आहे, लक्षात घ्या. तिथं कोण बसलीत, कुणाची लोक आहेत, याचा पण विचार झाला पाहिजे ना. कारण याचा विचार जर नाही झाला तर हे अवघड परिस्थितीतलं अवघड जागेवरचं दुखणं होईल. आणि मी जे आता म्हणलो, कुठे आहेत ते आंबेडकर चळवळीतली लोक? खरं तर सगळ्याच पुरोगामी, परिवर्तनवादी, विज्ञानवादी, अर्थात सेक्युलर आयडिओलॉजी म्हणूया, सगळ्या चळवळींचं विद्यापीठ आंबेडकर चळवळ आहे असं माझं मत आहे, असं बोललंही जातं, मी काही ठिकाणी ऐकलंय आणि माझा ठाम विश्वास आहे. ती लोक कुठे आहेत? सरकार सोबत जे आहेत ते गप्प आहेत, लाभार्थी आहेत, त्यांना काही बोलण्याचा अधिकार नाही आणि बोलले तर मंत्रीपद जाईल, खासदारकी मिळणार नाही परत. खरंय का नाही?
बाकीच्यांकडून काय अपेक्षा करायची? पण संविधान फक्त त्यांचं आहे का नाही, प्रत्येक भारतीयांचं आहे. ते जिवंत विचारांचे भारतीय. याबद्दल मी म्हणणार नाही तुम्हाला काय संघर्ष करायचा आहे तो तुम्ही ठरवायचा आहे, पण कमीत कमी पुढे येऊन बोला तरी. आता मी ऐकलं त्या राहुल गांधीचे, ते लोकसभेचे विरोधी पक्षनेते, ते म्हणले यांना संविधान बदलायचं, यांना मनुस्मृती आणायची. रोज ओरडून सांगतोय Santosh Shinde, ह्यांचा अशी स्ट्रॅटर्जी आहे. कारण मला ज्या सामान्य त्यांच्या कार्यकर्त्यांच्या चर्चेतून हे जे कळतंय ना, वर तर काय शिजत असेल आणि काय घडत असेल. आणि सगळ्यात महत्वाचं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत आर एस एसने अजेंडा ठेवलाय, हे बदलायचंच, हे शब्द बदललेच गेले पाहिजेत. कश काय त्या काळच्या तत्कालीन सरकारनं त्याच्यात हे केले, पण मला म्हणायचंय या शब्दाने या संवैधानिक चौकटीची उंची वाढते का कमी होते? नक्कीच वाढते. एका धर्माचं राष्ट्र करून उपयोग नाही होणार. मग उद्या सगळी राज्य पण बरखास्त करून टाका, फक्त भारत म्हणा, बाकी काही ठेवू नका, असं होत नसतं. तसंच धर्म सुद्धा एक होणार नाही, हेही लक्षात ठेवा. पण ह्यांचं राजकारण धर्माच्या आणि विद्वेषाच्या आधारावर तरलेलं आहे, म्हणून ह्यांना बदलायचंय, म्हणून ह्याच्यात दुरुस्ती करायची आहे. तुम्ही आम्ही जागे होणार आहोत की नाही? आणि हे बदलत असताना ही बदलायची भूमिका जर त्यांच्यात असेल, त्यांची असेल, तर भारतीय म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला बोलणं क्रमपात्रच आहे. नाही बोललो तर नुसतं तोंड देखले संविधान समर्थक म्हणून बोलण्याचा काही अधिकार नाही. मी या विषयावर मा महाराष्ट्रातल्या हे पाहत असणाऱ्या आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात, हायकोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत जे जिवंत विचारांचे वकील्स आहेत, जजेस आहेत, मी सुद्धा काही दिवसात माझं शिक्षण पूर्ण होईलच, एक विद्यार्थी म्हणून तर आता चर्चा करणं माझं कर्तव्य आहे. वकील का गप्प बसतायत? जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेलं संविधान जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान असेल, ठीक आहे, तरतूद म्हणून तुम्ही काही बदल असतील, पण हे बदल होणं म्हणजे ही वादळापूर्वीची शांतता आहे. आज हे बदलतील, उद्या संविधान बदलतील, हे लक्षात घेणार आहोत की नाही? याच्यावर काही ठोस भूमिका या देशातले कायदे तज्ज्ञ मंडळी करणार आहे की नाही, हा माझा सवाल आहे. संविधान समर्थक, संविधान अभ्यासक, संविधानाचा जागर करणारी प्रचंड ग्रेट माणसं आहेत. मला माहिती आहे, मी बऱ्याच जणांना भेटत असतो.
आपले मार्गदर्शक आहेत ते, ती सगळी माणसं या विषयावर पेटून उठावीत एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. अन्यथा लाचारांच्या फौजा काही कामाच्या नाहीत आणि त्याच फौजा तुम्हाला वैचारिकदृष्ट्या गुलाम बनवतील, सामाजिकदृष्ट्या गुलाम बनवतील, धार्मिकदृष्ट्या गुलाम बनवतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो पेटून उठणार नाही. झोपलेल्यांना जाग करू शकतो आपण, सोंग घेतलेल्याला नाही. माझी ही चर्चा याच्यामुळे माझी विनंती आहे, जास्तीत जास्त शेअर करा म्हणून त्या लोकांपर्यंत पोचवा जे विद्यार्थी दशेतले तरुण आहेत, ज्या महिला भगिनी आहेत, मूलभूत त्यांचे हक्काधिकार या संविधानाशी जोडलेले आहेत, जे कायद्याचे अभ्यासक आहेत, कायद्याचे रक्षक आहेत, प्रशासनातली लोक आहेत, ही या विषयावर बोलली पाहिजे, जागृती झाली पाहिजे, त्यांच्यापर्यंत पाठवा, अन्यथा काहीही खरं नाही. आणि संविधान संरक्षणाच्या या लढ्यात, संविधान जागृतीच्या या लढ्यात, लोकशाही जिवंत ठेवण्याच्या या लढ्यात आणि संविधानात जर कुणी बदल करणार असेल त्या विरोधात आपल्याला लढावं लागेल, बोलावं लागेल, एवढीच माझी या माध्यमातून विनंती आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.